पाहिजे.
Very good morning, welcome. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे डे 2, सकाळ झाली आहे आणि आता अरवी तिच्या गार्डनमध्ये फिरते आहे. बघा कशी, हे बघा अरवी, अरवीचा अण्णा. आता आपण जास्वंदाच्या फुलाचं तेल बनवणार आहोत. त्यासाठी आपल्या या बागेतल्या बऱ्याच झाडावरून आपण बरीच फुलं काढलीत. अरवी बघा, माझी आई झाडांना पाणी देते. गरमागरम कांदे पोहे आणि सुंदर असं दृश्य समोर. अतिशय खूप छान सकाळची सुरुवात झाली आहे आणि आशा करतो आजचा दिवस खूप चांगला जाईल. साधारण 2 दिवसासाठी आलो होतो आम्ही. काल सकाळी आलो आणि आज रविवार आहे, आज संध्याकाळी आम्ही निघू. आता आम्ही आमच्या गावी आहोत. थोड्याच वेळात आम्ही आता माझ्या गावापासून थोडं एक 15 किलोमीटर 20 किलोमीटर अंतरावरती माझ्या मामाचं गाव आहे, अर्थात माझ्या आईचं तळवट. तिकडे आता आम्ही जाऊ, आजीला भेटू. तिकडे थोडंफार काय असेल दाखवण्यासारखं मी नक्कीच दाखवू आणि मग मुंबईसाठी निघू. आपला दुसरा एक गँग मेंबर उठला आहे, सकाळ झाली त्याची. हा बघा अरवीचा भाऊ अधिराज. अधिराज तुला बाहेर यायचंय. अधिराजला काहीतरी हवंय. ये तुला सांगतो, हात वरती कर आणि डान्स कर. भाऊ डान्स कर. ढनक ढन ढनक ढन ढनक ढन ढनक ढन ढनक ढन ढनक ढन. आता अधिराज पोचला आहे आमच्या मामाच्या गावाला तळवटला. अधिराज कोंबडीची पिल्लं.
इकडे बघ. कोंबडीची पिल्लं इकडे बघ, हे बघ, हे बघ. कोंबडीचं पिल्लू. तुला पाहिजे हातात? चावणार नाही ते.
पिल्लू काढलं बघा, आजच झालंय पिल्लू. आता मला दाखवतो छोटं छोटं पिल्लू, चिकन चिक.
तुला
मामाचं गाव तुम्हाला दाखवतो बघा. छान असं टेस्टी जेवण. आता जेवण आपण बाहेर थोडं जाऊ फिरायला. सो आता मामाच्या गावी आपण तळवटला एक डॅम आहे, ते डॅम बघायला चाललो आहे. खाली गाडी लावली आपण, एवढं असं उंचवरती जागा आहे, तिकडे आता आपण डॅम बघायला जाणार. बाकीची गँग पुढे गेली, आता मी चाललो आहे मागून. तर बघूया, कॅमेरा रेडी करायला वेळ गेला.
तर मंडळी बघू शकता काय सुंदर असं दृश्य आहे आणि या निसर्गाच्या सौंदर्यामध्ये असं मोठं असं धरण आहे. पावसाळ्याच्या सीझनमध्ये खरंच इकडे पाहण्यासारखं दृश्य असतं आणि बरेच मंडळी इकडे येऊन मासेमारीही करतात, कारण पावसाळ्याच्या सीझनमध्ये इकडे मासेही असतात आणि पूर्ण हिरवंगार असतं. आत्ताच आपण बघू शकतो की काय सुंदर असा नजारा आहे आणि खरंच खूप आम्ही जेव्हाही येतो लहानापासून आम्हाला मामाच्या गावाची आवड नक्कीच आहे आणि इकडे आल्यावरती आम्हाला खूप समाधानी आणि खूप चांगलं वाटतं. निसर्ग खूप सुंदर आहे आणि एकदम आठवणीत राहणाऱ्या गोष्टी इकडे आम्हाला करता येतात. आणि आज एक तसंच पहिल्यांदा मी एक अनुभव माझ्या फॅमिलीसोबत केला आहे. अरवी माझी खूप लहान होती तेव्हा आम्ही आलो होतो, पण आता अरवी थोडी मोठी झाली आणि तिला कळतंय आणि ती खूप एन्जॉय करते. आणि तसंच अधिराजसाठी हा अनुभव खूप चांगला होता. ओव्हरऑल आम्ही जे आलो त्यासाठी मला खूप आनंद झाला आहे आणि खूप चांगल्या आठवणी मी घेऊन जाणार आहे. त्या नदीमध्ये पाणी आहे थोडं, त्या अरवीला भेटलाय पाण्यामध्ये जायचा मोका.
मच्छी नाही, काही नाही. मच्छी आहे का?
मग आम्ही करिश्मा आणि आम्ही हेच पाणी उडवलेलं.
बस.
जाते रोल करते. थंड आहे ना, जा, इथे बस.
बस, काय नाही. अरे काय नाही, बस.
नाही उभी राहा.
अगं बस.
राहा उभी. इथं बस, बस तिथं, बस तिथं, हा बस.
अरे मी आहे पकडले तरी. बस खाली, मार डुबकी.
तुझ्या उंची एवढं पण पाणी नाही.
इथं बस.
मार डुबकी, बस. अरे बस, हा, बस.
बस खाली बस.
बस खाली.
अरे बस ना खाली. अरे मग थंड आहे ते पाणी पाहिजे ना.
थंड मस्त इथं बस.
मी पॅन्ट ना, मी दुसरी
इथे इथं बस आणि असं
नाही बस.
पॅन्ट नाही आणले.
पाण्यात खेळ. इथं बस.
बस बस, काय रे, आहे थंडच लागणार पिल्लू, बस.
आम्ही असंच खेळत होतो करिश्मा.
बस बस बस. शाबास.
दुचाकी भरून जाते तेव्हा बाबा उडी मारतो.
हे बघ कसं येतं पाणी बघ.
तुम्ही पोहता?
हा, जा. बघ अण्णा कशी झोप जा.
इकडे आहे ते.
पडशील नीट, अन्नाला पकड.
अगं आडी हो, काय आहे?
अण्णाला पकड.
बारीक पाणी.
चैन नाही जायची ना?
नाही जाय.
नाही जात.
इथे.
गेली सांगू.
काय हो, आम्ही पाण्यात पाहू.
झोप झोप आहे, मी अण्णा आहे.
ए, मला नको, भीती नको.
झोप झोप झोप.
तू साईडला हो.
झोप झोप. तू नाही जाणार, मी असं झोपतो, चल. हा झोप.
तुला वावतं तो पण माणसं आहे.
अरे अरे. हा झोप झोप झोप.
माणसं
आ!
<laughs> बघ बघ.
खांद्याच्या साईडला डोकं ठेव, खांद्यावर डोकं ठेव. हा झोप झोप, परत झोप.
नाही ना. आता तो पाच नाही मला की आपल्याला हाकवेल.
अरे गाडी काढायची गाडी आता आपल्याला निघायचंय. तो बघ, तुला जायचंय.
मुंबईत जायचं आहे बाबा.
नाही.
तो अण्णा गेला, अण्णा गेला, पकड.
अन्न भावलं.
इथे आपण मगाशीच आलो पाहिजे होतो.
हा,
पकडत पण नाही, सोडते डायरेक्ट.
चल आता झालं थंडी.
आता बस ना पिल्लू,
काय काय मुंबईला जायचं?
नाही.
हाऊस पिल्ली ना आता.
नाही.
बावळा दे, बावळा दे आता, ती पडेल तो. झालं, चला आता झालं.
नाही.
हा किती वेळ पडणार पाण्यात बस?
अरे.
किती वेळ? अरे आजारी पडशील, सुट्टी पडायला लागेल.
खूप काय आबा ते ते का- ते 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 काका.
सो असा हा आपला गावचा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि आता आपण निघालो मुंबईसाठी. चलो, आता आपण हा ब्लॉगला इकडेच एंड करतो. छोटे छोटे जे मेन मोमेंट होते ते मी ॲड केलेले आहेत आणि नक्कीच आपला हा प्रयत्न सक्सेसफुल होईल असं मी इच्छा करतो.
अगं बाई, मी चप्पलच नाही घातली वाटतं.
अरे मम्मी, तू एडी.
बघूया, 5 मिनटं थांबा. अशा प्रकारे मम्मींची चप्पल राहिलेली आहे, ती मला घेऊन यायला लागेल किंवा स्वप्नील दादा रिव्हर्स गिअर मारतात का बघू.
जाऊन घेऊन ये ना तू.
एक्साइटमेंटमध्ये
त्याला घेऊन डायरेक्ट गाडीत बस.
इथे लाव साईडला जाऊन.
म्हटलं म्हणजे पाय का जा अनिल जा.
थांब, आलो मी. चप्पल राहिलेली आहे, चप्पल आणायला चाललोय मी.
जोक आहे जोक.
हे पाठी जाशील.
अरे बाय बाय, चलो जायचं मुंबईला. राहिलेली चप्पल घेऊन आलोय. तर सुंदर अशा निसर्गामध्ये आपल्या ब्लॉगला मी एंड करतो. होप सो तुम्हाला आवडला असेल. तर 12 वाजेपर्यंत मुंबईला पोचायचं आहे, तर घाई आहे सगळ्यांना. तर thank you. जर तुम्ही ब्लॉग पूर्ण पाहिला असेल तर कसा वाटला तर नक्की सांगा. धन्यवाद, बाय बाय. मजेत राहा, हॅप्पी राहा, कीप स्मायलिंग.